चला आज आपण बनवूया चटपटीत अशी भेळ. त्यासाठी मी इथे माझ्याकडे थोडे कुरमुरे होते घरात, तेच घेतलेत. आता इकडे आपण तिखटवाले मुरमुरे घेतलेत, चिप्स घेतलेत, कुरकुरे आणि आलू भुजिया घेतली. हे सगळे आपण तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही चिप्स याच्यामध्ये टाकू शकता. खूप चटपटीत होती भेळी आणि छान लागते खूप टेस्टला. तर आपण कुरकुरे थोडे मोठाले आहेत ना, तसे त्याला तुकडे करून घेऊ. तुम्ही हवं तर पाकिटात असताना ना असं बेलण्याने थोडंसं मारलं ना तर तुकडे तुकडे होतात व्यवस्थित. बारीक बारीक आपण तुकडे करून घेऊ याचे. आता इकडे मी एक कांदा घेतला आहे बारीक कट करून. आपण पहिले एक लिंबू पिळू, याच्यामध्ये अर्धा लिंबू घेतले मी, चटपटीत बनवायची ना. तर आता एक टमाटर पण असं बारीक चॉप करून घेतले, ते टाकूया. कैरी घेतली, आता कैरीचं सीझन चालू आहे तर कैरी खूप छान लागते त्याच्यामध्ये. मी अर्धी कैरी घेतली. कांदा टाकूया, भरपूर अशी कोथिंबीर. हे कैरी बघा मी एवढी टाकली, अशी मस्त कैरी भेटली छानपैकी. थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, कुरकुरेमध्ये मीठ असतं म्हणून तरी पण थोडंसं टाका किंचित असं. थोडंसं लाल मिरची पावडर टाका. तुम्हाला तिखट बनवायची असेल तर टाका, नाही तर स्किप करू शकता तिखट. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लिंबाने आणि कैरीने ना खूप छान टेस्ट होते भेळ आणि झटपट बनते ही. दोन ते तीन मिनिटात भेळ आपली तयार झाली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला साठवून ठेवायचे असेल ना बरेच वेळासाठी तर याच्यात टमाटर टाकू नका, टमाटर कोथिंबीर नका टाकू. आता खायची असेल तर टमाटर टाका, नाही तर मग ती नरम पडते. आता याचा आपण सर्व करायला मी पेपरचं इथे सर हे बनवून घेतलं एक कोन, याच्यामध्ये आपण भरूया. बरोबर आपण कैरी पण कापलेली टाकूया. तयार आहे आपली चटपटीत भेळ, एकदम झटपट अशी झाली, दोन ते तीन मिनिटात तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.